छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात महिलांची अब्रू लुटणाऱ्यांना दिली जाणारी चौरंग शिक्षा म्हणजे काय, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुरोगामी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात गेल्या काही वर्षापासून महिला अत्याचाराच्या घटना वाढतच आहेत. धक्कादायक म्हणजे नराधमांनी कोवळ्या अजाणत्या जीवांनाही सोडले नाही. शाळेत ज्या चिमुकल्या दादा दादा म्हणत होत्या त्याच नराधमाने त्यांना ओरबडले. बदलापूर घटनेमुळे राज्य हादरले, आंदोलने झाली, सरकारकडून कारवाईचे आश्वासन देण्यात आले, पण राज्यात महिला आणि चिमुकलीच्या इज्जतीसोबत खेळण्याची ही पहिलीच गोष्ट नाही. याआधीही अशा प्रकारची कुकर्म झालेली आहेत. कोर्टाकडून गुन्हेगारांना शिक्षा होते, पण त्याला खूप उशीर लागतो. न्यायव्यवस्थेत ही पळवाटा आहेत. दोन हजार तेरामध्ये मुंबईत शक्ती मिलमध्ये सामूहिक बलात्कार झाला होता. त्या आरोपींना पकडलेही, तेव्हाही असाच संताप व्यक्त करण्यात आला होता. अकरा वर्ष उलटली, पण त्या आरोपीला अद्याप शिक्षा झालेली नाही. हे काही पहिलेच नाही, याआधी सुद्धा अशी प्रकरणं झाली आहेत. बदलापूर असो अथवा शक्ती मिल प्रकरण असो, महिला आणि चिमुकल्यांवरचा अत्याचार कायमचे कधी थांबणार असाच प्रश्न उपस्थित होतोय. आंदोलनं, कॅन्डल मोर्च काढून काय होणार? तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी चौरंग शिक्षेचा दाखला दिला आहे. तर काय आहे ही चौरंग शिक्षा? छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी बलात्कार करणाऱ्या नराधमाला चौरंग शिक्षा दिली होती. चौरंग शिक्षा पाहून अशा प्रकारचे भ्याड कृत्य पुन्हा कोणीही करण्याची हिंमत होत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज यांची चौरंग शिक्षा म्हणजे नेमकी काय, तर याचे उत्तर आपल्याला इंद्रजित सावंत देतात. इंद्रजित सावंत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौरंग शिक्षेविषयी आणि त्यांना त्यांनी कोणाकोणाला शिक्षा दिली याबाबत सांगितले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी आदर्श शासन व्यवस्थेची घडी बसवताना रयतेच्या हिताला नेहमीच प्राधान्य दिले. त्यांनी महिलांचा सन्मान केला. स्वराज्यातील स्त्रियांच्या ते पाठीशी राहिलेच, पण शत्रूंच्या स्त्रियांचाही त्यांनी योग्य तो आदर ठेवला. त्यांना सन्मानाने वागवले. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांची कधीच गय केली नाही. त्यांनी स्वतःच्या मेहुण्यालाही शिक्षा दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यातील चौरंग शिक्षेचा धाक होता. राजेंनी नराधमांना धाक बसवण्यासाठी दिलेली चौरंग शिक्षा काय होती? वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांनी बलात्कार करणाऱ्याला चौरंग शिक्षा दिली होती. रांझाच्या बाबाजी भिकाजी गुरज गुजर याने केलेल्या बलात्काराच्या गुन्ह्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे हात कोपरापासून आणि पाय गुडघ्यापासून कलम करण्याची शिक्षा दिली होती. छत्रपती शिवाजी महाराज देत असलेल्या याच शिक्षेला चौरंग शिक्षा असे म्हटले जाते. हात पाय कलम केल्यानंतर रक्तस्राव होऊन ती व्यक्ती दगावू नये यासाठी जखमा गरम तेलात अथवा तुपात तळल्या जायच्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौरंग शिक्षेचा धाक इतका होता की अशा प्रकारचे कृत्य पुन्हा करण्याची हिंमत होत नव्हती. गैरकृत्याला माफी नाही, मग तो कोणीही असो, याची जाण सर्वांना यावी यासाठी महाराजांनी ही कठोर अशी चौरंग शिक्षा दिली.
इंद्रजित सावंत सांगतात, हातपाय कलम केल्यानंतर जखम तेलात तळल्या जायच्या, त्यामुळे नसा बंद व्हायच्या, त्यामुळे रक्तस्राव तर थांबायचाच, पण तो व्यक्ती मरत नसायचा. शिक्षा फक्त हातपाय तोडायची द्यायची, त्याला मृत्यूदंड द्यायचा नाही. आयुष्यभर हे सर्वांसमोर उदाहरण म्हणून राहील. तुम्ही जर महिलांवर अत्याचार केला तर तुम्हालाही अशीच शिक्षा होईल, असे सर्वांसमोर उदाहरण राहावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांनी चौरंग शिक्षा सुरू केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यात चौरंग शिक्षेचा धाक होता, त्यामुळे महिलांकडे कुणीही वाकड्या नजरेने पाहत नसायचे. इंद्रजित सावंत सांगतात, बाबाजी भिकाजी गुजर हे फक्त एकच प्रकरण नाही, त्याशिवाय खंडोजी कोपर यांचा एक पाय आणि एक हात तोडला होता. इतकेच काय तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी महिलांवर अत्याचार करणाऱ्या आपल्या मेहुण्यालाही सोडले नव्हते. त्यांनी मेहुण्याला डोळे काढण्याची शिक्षा दिली होती. त्यानंतर त्याला आयुष्यभर तुरुंगात डांबले होते. इंद्रजित सावंत सांगतात, मल्लवा देसाईचं एक प्रकरण आहे. धारवाडजवळ बेलवडी जिंकण्यासाठी त्यांचा मेहुणा सखुजी गायकवाड यांच्यावर शिवाजी महाराज यांनी जबाबदारी दिली होती. पती मृत्यू पावल्यानंतर मल्लवा यांनी लढाई सुरूच ठेवली. त्यांनी पुरुष वेषधारी स्त्री सैन्यही मैदानात उतरवले होते. महाराज मैदानात उतरल्यानंतर बेलवडीच्या सैन्याने माघार घेतली. सुखोजी गायकवाड याने काही सैन्य कैद करून रात्रभर मराठा छावणीत ठेवले होते. त्यामध्ये मल्लवा यांचाही समावेश होता. सखुजी यांनी मल्लवा यांच्यावर वाईट नजर ठेवली होती, हे छत्रपती शिवाजी महाराज यांना समजले. छत्रपतींच्या राज्यात शिर शिरसत्याप्रमाणे स्त्रियांना मराठा सैनिकांनी पकडणे हा मोठा गुन्हा मानले जायचे. हा गुन्हा करणारा छत्रपतींचा मेहुणा होता. महाराजांनी त्यांनाही सोडले नाही. सुकोजी गायकवाड यांचे डोळे काढण्याची शिक्षा दिली. महाराजांनी मल्लवा यांना छत्रपती शिवाजी महाराज यांनी सावित्री सावित्रीचा खिताब देऊन गौरव केला. याशिवाय तिचं राज्य तिला परत दिलं. तिच्या मुलाला मांडीवर घेऊन राजेंनी दूध पाजले. मल्लवा यांना राजेंनी बहीण मानले. मल्लवा यांनी छत्रपतींचा पुतळा तयार केला. ते शिल्प आजही आहे. बदलापूरमधील घटना सुन्न करणारी आहे. या घटनेमुळे महिला, मुली राज्यात सुरक्षित आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. कारण राज्यात वारंवार अशा घटना घडत आहेत. त्याचं प्रमाणही वाढतच चाललंय. आरोपींनी काय आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नाही असा सवाल उपस्थित होत आहे. अशा गुन्हेगारांना महाराजांच्या काळातील शिक्षा दिल्या गेल्या पाहिजेत असा विचार सामान्यांच्या मनात आला तर त्याला चुकीचे ठरवायला नको. Thank you.